Morning guys, welcome back to a new day and new vlog. तर अ, आता आमच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत जिजाची आणि माझ्या, आणि माझी झाली आहे, पण मॅडम अजून पाण्यामध्ये खेळत आहेत. कपडे झाले आहेत, आता ते सुकायला टाकणार आहेत आणि बाकीचं काम अजून बाकी आहे, कारण आज मी थोडीशी लेट उठले, कारण रात्री खूप लेट झाला होता मला झोपायला. आणि आज मी रोज ठरवते की सकाळी लवकर जिमला जायचं, पण जेव्हा पीटी असेल त्यावेळेसच मला पॉसिबल होतं. असं किती जरी प्रयत्न केला तरी मला पॉसिबल होतच नाही आहे. पण बघूयात आता आणि बघत राहा पुढे काय काय होते ते. Stay tune. Jadhav, चला जय बाप्पा करूयात. करायचं जय बाप्पा? चला चल, बाय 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 जिजा अमर जाधव बाय, जिजा अमर जाधव बाय. तू बोल, तू घे ना जिजा. नको वडू, का वडतीस? काय केस? चल आता जस्ट माझ्या इकडे चपाती झालेली आहेत आणि आज केली मी खूप दिवसातून अशी सांडग्याची भाजी. ॲक्च्युली याला बाजरीची भाकरी होती, हो- पाहिजे होती, पण पीठ नव्हतं. आणि बघा सगळा पसारा बघा कसं टाकलेला आहे. ते उचल ना बबडी. नाही काय नाही, तू घातले सगळी घाण तू केली आहेस ना. पा देऊ थांब. फायनली माझा सगळा स्वयंपाक झाला आणि आज आमच्या इथे आहे तुळशीचं लग्न. तर अमरला येते तर मी सगळं सामान आणायला सांगितलंय. आणि तुळशीचं लग्न कसं आहे तर मी तुम्हाला सांगते आता. फ- अं, सगळे आमचं जे फ्लोअर आहे तर त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की सोबत तुळशीच लाव लग्न लावायची, म्हणजे एक झाली की एक, एक झाली की एक असं. आणि स्वयंपाकसुद्धा जसं लग्नात करतो तशा टाईपमध्येच करायचा, म्हणजे सगळे एकत्र येऊन जेवतील. तर मी आणि <coughs> सॉरी मी आणि रोहिणी चपाती करणार आहोत, भाग्यश्री पुलाव करणार आहे, रुपाली भाजी करणार आहे आणि अं, विद्या जी आहे ती अं, शिरा करणार आहे. तर असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे. ॲक्च्युली कॉन्ट्री करून काढायचं होतं, पण नंतर ना असं ठरलं की सगळ्यांनी आपापल्या घरातनं एक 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 करून घेऊन जाऊयात, जेणेकरून सगळ्यांचाच नैवेद्य होईल तो. आणि आता त्या खरं तर आठ आठ वाजता लग्न लावायचे, त्यामुळे मला सहा वाजताच अं, चपात्या करायला घ्याव्या लागतील. रोहिणीला मी सांगितले तू ये म्हणून सहा वाजता, आणि मग त्यानंतर मी बॅच घ्यायला जाईल आणि मग लग्न, मग मस्ती मज्जा सगळं होईल. आणि चला आता बाकीचं मी आवरते. मम्मीने माझे राहिलेले कपडे पाठवून दिलेत, दाखवते तुम्हाला. या जिजाचं शूज, माझे जे कपडे आहेत ते सगळं पाठवून दिलेलं आहे. तिच्याकडे एवढे शूज आणि हे झालेत ना अल्टिमेट, तर हे सगळं पाठवून दिलेलं आहे तिने. ते सगळं आता व्यवस्थित ठेवते मी. जवळजवळ आता मी पाच दहा मिनटं झालं ताटं करून ठेवलं, तर अजूनसुद्धा अमर येत नाही आहे. आणि त्याला मी चार वेळा आवाज दिला आत्तापर्यंत, अमर जेवायला चल, तरी अजून येत नाहीये. ये ना अमर. आ हा ये ये.
श्वेता काय करते?
संध्याकाळी तुळशीचं लग्न आहे ना, म्हणून तुळशीला जरा सजवते.
ओके.
तुळशीच्या कुंडीला. चांगलं वाटतंय का?
हम्म.
हा
चांगलं वाटतंय का?
चांगलं वाटतंय का तुझा? चांगलं वाटतंय ना? असं करू का अमर, वरती खाली आणि मध्ये वेगळी काहीतरी डिझाईन जिजा लागल.
मस्त वाटतंय. स्वस्तिक वगैरे काढ मग मध्ये वगैरे येते.
गोल्डन काढू?
हम्म, काढ कोणत्या तर ह्याने. बाकीचं दुसरं कलर आहे कोणता?
नाही, मी म्हणलं कुंकू आणि काढावं स्वस्तिक.
हा मग त्यानेच काढ. हम्म.
नाही ग बस, नाही नाही नाही. डोकं वगैरे लचकलं रे
हा.
बबडी बास. आई ग जिजा मूर्ख. बघितलं का किती नालायक आहे, हा किती नालायक आहे. नो नाही जिजा, no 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 no
जा. जा.
no जिजा जिजा मार खाशील. डॅडाला मार, मी तुला कुकू करते, डॅडाला मार.
कुकू नाही करणार मी. ये इकडे चल. येस. नाही नाही अजिबात नाही.
काय म्हणले रे ती?
कुकू
काय ते कॅप्चर केलं मी, पण काहीतरी बोलली ती. बोलायला लाव की परत तिला. आता मी इथे एवढी कणिक मळून ठेवली, तीस पस्तीस चपात्या तरी झाल्या पाहिजेत त्यामुळे. आणि आता थोडं आता चहा वगैरे पितो आणि मग रोहिणीला बोलवते आणि लाटून घेते, कारण मला परत बॅचला पण जायचं आहे. हे थोडंसं मुरून देते पीठ मी, काहीतरी झाकण ठेवावं लागेल. काय लावलंय तोंडाला?
बुद्धी झालं बुद्धी बाबो. ही हो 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 हो.
काय लावलंय तोंडाला? काय लावलंय?
ही हो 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 हो.
तू कर, तू कर, हा हा हु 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 हु. तू कर.
सगळं पीठ लावून ठेवलंय तोंडाला. तर एवढी सगळी तयारी केली तुळशीच्या लग्नाची ना, आम्हाला आत्ता कळलं की अमरची चुलत आता एक्सपायर झाली आहे, त्यामुळे आम्हाला सुतक असल्यामुळे तुळशीचं लग्न लावता येणार नाही. हा, आणि सगळी तयारी केलेली आहे. आता भाग्यश्री वगैरे यांना पण सांगितलं, पण म्हटलं फक्त तुळशीचं लग्न नाही लावू, म्हणजे आम्हाला लावता येणार नाही, पण बाकीचं आपलं जे काय ठरलेलं आहे ते सगळं करूयात, कारण माझ्याकडे चपाती वगैरे आहेत आणि ऑलरेडी सगळ्यांची मेनू ठरले आहेत. तर मग मी त्यातनं म्हणजे मी न करणं तेच खूप चुकीचं ठरेल. त्यामुळे म्हटलं की मी स चपातीचं काम दिलं तर माझ्याकडे ते मी करणार आणि आपलं जे जेवणाचं प्लॅनिंग आहे तो तसंच राहील, फक्त लग्न नाही लावता येणार, कारण आता सुतक आहे त्यामुळे तर पॉसिबलच नाही आहे. तर बघूयात आता आमचं तुळशीचं लग्न कधी लागतंय ते. आणि आता रोहिणीला मी फोन करते आणि तिला बोलून घेते, पटकन चपात्या लाटून घेते, कारण परत मला जायचं बॅचला.
आम्ही स्वयंपाक करायला आम्ही म्हणायला पाहिजे तुम्हाला thank you.
एवढीशा चपात्या करायला एवढे तिघी तिघी जण आले तर करून आले
करून आली तिनं स्वयंपाक. चपाती बनवली.
तुमच्या लवकर जेवतात. मग तू आता जेवणार आहे की ना आमच्या बरोबर?
भात खाणार भात.
ठीक आहे, झालं फायनली आमच्या पस्तीस चपात्या.
थोडं थोडं खा.
हा, इतकी वैतागले ना खरं सांगायचं. जिजा आता शांत बस, मला बॅचला जायला उशीर होतोय ऍक्च्युली. आणि आता बघा तुम्ही काय जिजाने केले बघा, हा सगळा पसारा. आणि ती त्रास देत होती म्हणून थोडीशी कणिक आणि पीठ दिलं होतं टी व्हीला. तर बघा सगळा कलर वगैरे लावला आणि हे बघा आता हे आवरायचं आणि मग जायचं का मी? का असं करते तू, का असं करते? काय नाही. आणि बघा लग्नाची सगळी तयारी चालू आहे. मला पण माझी तुळस अशीच सजवायची होती, पण अनफॉर्च्युनेटली आता मला ते जमणार नाहीये. बघू आता कसं काय होतंय ते. मी माझं आवरलंय आणि मी चालले बॅच घ्यायला. अमरला मी घ्यायला बोलवले, कारण ऑलरेडी मला खूप उशीर झालाय, त्यामुळे सात वाजून सात मिनिटं झाले आणि सात वाजता माझी बॅच चालू होते. सगळ्या लेडीज येऊन थांबल्या असणार आहे शंभर टक्के. आता मी चालले. आणि काय चाललंय? डेंजर आहे, फ्लॅश चालू झालाय. चल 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 चल, डॅडा आलाय, डॅडा आलाय, डॅडा आलाय काय, डॅडा आलाय, डॅडा आला. हे बघा, हे काहीतरी व्यायाम घेतात लेगच.
हा,
हिला वाटतंय की हा मारतो हिला, ह्याला.
नाही काय करत नाही काय जिजा, नाही काय करत.
जिजा मारत नाहीये ती, एक्सरसाइज घेतो. इकडे येतो, इकडे.
काय?
काय आहे पण नक्की ह्याने काय होतं?
हा दे.
आज सत्तर मिनिटं ट्रेडमिल करणार आहे आणि याच्यासोबत मी पण करणार आहे सत्तर मिनिटं. तू बंद कर की, तू गेलता आता नऊ मिनिटं झालं.
दोन मिनिटं दोन मिनिटं झाले, दोन मिनिटं.
तू आता गेलता ना आणायला. बघा माझी पिटी इथं वॉर्मअप करते, तर तिचं बघून बघून जिजा मॅडम पण करतायत.
कमी कसं काय व्हायना कळलं नाही भाऊ.
आणि हे
कमी कसं काय व्हायना?
हाय करा.
गोळ्या ते झाले का नाही कमी नाही का? कोण
वयात तीन तशी सांग मला.
Nine ten eleven twelve Jija मार ना pushup. Thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. हिनी नॅपकिन असं कमरेला बांधले कारण ह्यांनी कमरेला बांधले म्हणून. <laughs> चलो दुसरं पाय लगेच लगेच लगेच. Start. One two three four five six seven audience eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
चला घ्या ना पुशअप, पुशअप मार, पुशअप चल मार. हा काढायचं ते काढायचं ते माव मम्मा घे घे जोर मार नीट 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 असं नाही, नीट घ्या.
<laughs> ते पण आवाज काढते. आता जिमवरून आम्ही निघालोय पिटी वगैरे घेऊन आणि आमच्यासाठी थांबलेत सगळे. आणि मला ऍक्च्युली जायचं होतं लग्नाला, पण म्हटलं तर पिटी घेऊनच जाऊ. पण जात जात आता दहा वाजले. चला आता जाऊयात. चालू पण केलं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
ए बास, ए बास ग.
करा चालू.
जेवायला सगळे वर या.
काय करते तेच आहे का? तेच आहे.
हे सगळ्यांना टेरेसला चला.
हा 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 जिजा तू अशी बस.
हो बाबाजी, हा मंगेश फोटो काढून ग्रुप टाकले लग्नाचं जेवण सुरू म्हणून.
ए पाणी सांड. परत परत परत.
हम्म.
ट्रिपला जायचं प्लॅनिंग चालू आहे.
काशीत आहे.
नाही ते वर्सोवा बीच आहे, बरोबर आहे.
नाही नाही, वर्सोवा नाही, वर्सोवा मुंबईला आहे.
वर्सोवा नाही, वर्सोवा मुंबईमध्ये हरिहरेश्वर हरिहरेश्वर आहे.
काशीद आणि काशीदच्या अगोदर एक बीच लागते.
हा वर
आहे वाशिक काय तर आहे असं बघितलं मी सकाळी.
वेंगुर्ला नाही.
काशीद का वर्सोला असं काहीतरी मी पण वाचलं. वर्सोडा वर्सोला असं काहीतरी.
हा
चेअर्स
काय चाललंय दोघींच?
बघ ना, चेअर्स.
चेअर चल चेअर.
अरे का तू ओरडतेस? बरं ठरलं ना आपलं जायचं ना सहा वाजता सकाळी.
यस.
उद्या बुधवार, गुरुवार.
शनिवार, शनिवार.
तुम्ही शूटिंग शूटिंग घेत होते का?
येस, चालू आहे.
नाही, हे पण पाहिजे ना, आपण प्लॅन करत बसलो होतो.
हा.
कोरलाई बीच का? कोरलाई बीच.